तर मी आज तुमच्यासोबत सांबरची सिक्रेट रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये सांबर खाताना नोटीस केलं असेल, त्याची कन्सिस्टन्सी अतिशय पातळ अशी थिन असते, पण तरीही चवीला एक नंबर असतात आणि मोजक्याच भाज्याही असतात, तरी पण टेस्ट मात्र अप्रतिम. तर चला याच सिक्रेट मसाल्याची रेसिपी मी शेअर करणार आहे. तर इथे बघा दोन्ही सुद्धा टेबल स्पूनच आहेत, पण एक थोडा मोठा आहे आणि एक लहान आहे. तर जो मोठा आहे तर इथून पुढचे सगळे मेजरमेंट्स मी त्याच चमच्याने तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला तेल टाकले मी एक पळी एवढं आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकल्यानंतर एक चमचा भरून धने टाकलेत, एक चमचा भर जिरे टाकलेत, अर्धा चमचा एवढे कमी तांदूळ टाकलेत, रेग्युलर कुठलेही घेऊ शकता. एक चमचा इथे चणा डाळ टाकली आहे, तीन लवंगा आणि एक हिरवी इलायची घेतली. हे सगळं आपल्याला तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं एकदम खरपूस. त्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन छोटे छोटे अद्रकचे तुकडे, दहा ते बारा पानं कढीपत्त्याची टाकलेत आणि त्यानंतर इथे मी ओलं खोबरं टाकले. तुम्ही हे जर नसेल तर सुकं खोबरंही घालू शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा चिरलाय. हे सगळं साहित्य थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी इथे दहा ते बारा लाल मिरच्या टाकल्यात, कुठल्याही लाल मिरच्या तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर बाकीचे मसाले हळद, हिंग, काश्मीरी लाल मिर्च पावडर छान कलर येण्यासाठी. तर बघा हा रेडीमेडचा मसाला न वापरता आपला हा घरचा मसाला बनवून सांबर तयार केला तर हॉटेलसारखीच टेस्ट येते. त्या मिक्सरच्या भांड्यात मी सकाळीच गन पावडर बनवली होती, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, म्हणून भांडं धुतलं नाही, तसेच मसाले सगळे यामध्ये टाकले. आणि त्याच कढईत पाणी टाकून अगदी दोन पळी एवढं पाणी टाकले, कारण आपल्याला हे अगदी बारीक वाटून घ्यायचे. तर इथे आपला homemade sambar masala तयार आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर तुरीची डाळ ह्या सांबरला खूप जास्त नाही लागत, कमी लागते, कारण यामध्ये चना डाळ आहे, त्या सांबरला एक बाइंडिंग येते. तर इथे मी जवळपास चार ते पाच जणांचं सांबर बनवत आहे. आता यानुसार तुम्ही तुरीची डाळ घेऊ शकता. छान शिजवून घेतली आहे मी. परत कुकरमध्येच मी स्वच्छ करून घेतलं आणि एक पळी एवढं तेल टाकले, जिरे टाकायचे, जिरे छान तडतडले की त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलाय, दोन तेजपत्ते टाकले, छान फ्लेवर येतो यामुळे. तुम्ही हवं तर हे कढीपत्ता वगैरे नंतर आपण एक तडका देणार आहोत त्यामध्येही टाकू शकतो. चार लाल मिरच्या टाकल्या छोट्याशा. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, छोट्या आकाराचं बटाटं आणि दुधी घातलाय मी इथे थोडासा. तर भाज्यांची चॉईस तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, यामध्ये वांगही घालू शकता तुम्ही. शेवग्याच्या शेंगा तर नक्की घाला, माझ्याकडे घरी नव्हत्या त्या दिवशी म्हणून मी स्किप केला. मीठ टाकायचं, भाज्या छान सॉफ्ट होऊ द्यायच्या आणि सगळ्या भाज्या छान सॉफ्ट झाल्या की त्यानंतर जो आपण sambar masala बनवला आहे तो यामध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला होममेड ड्राय सांबर मसाल्याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा. तरी मी ते शेवटी थोडंसं हिंग टाकले. अशा पद्धतीने बनवलेलं सांबर जसं की मी सुरुवातीला दाखवलं, तुम्ही भातासोबत खाऊ शकता, इडलीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी बनतं. मसाला टाकल्यानंतर एक ते दोन मिनटं साधारणतः आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे काही भांड्याला लागलं आहे त्यामध्ये कोमट पाणी घालून आपण परत ते यामध्येच ॲड करणार आहोत.
इथे तुरीची डाळ टाकली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि पाणी तुमच्या म्हणजे कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, किती बनवायचे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. आणि शेवटी मी इथे गूळ आणि चिंच घातले, व्यवस्थित मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याला थोडीशी एक उकळी आली की साईडला एक तडका बनवून घ्यायचा, जसं आपण रेग्युलर तडका बनवतो कोशिंबिरीसाठी वगैरे. जिरे वगैरे सगळं आधीच घातले म्हणून तडक्यामध्ये मी फक्त काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले छान कलर येण्यासाठी. तर तडका टाकल्यानंतर साधारणतः पाच ते दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सांबर गॅसवर ठेवायचे आणि त्यानंतर आपलं सांबर बनवून रेडी आहे. त्यातून तुम्ही ओलं खोबरं किंवा कोथिंबीर टाकून गार्निश करू शकता. तर मी इथे कोथिंबीर टाकली आहे आणि आपलं होममेड सांबर मसाल्यापासून बनवलेलं खूप जास्त टेस्टी सांबर रेडी आहे. तर पुढच्या वेळी ही रेसिपी फॉलो करून सांबर नक्की बनवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.